Audio Jungle. Audio Jungle.
मंगळवेढा तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी विजय भगरे. मंगळवेढा प्रतिनिधी. येथील शासनमान्य मंगळवेढा तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी विजय सुरेश भगरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. पत्रकार दिनादिवशी सहा जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता पत्रकार संघाचे संस्थापक दिगंबर भगरे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व सदस्यांची बैठक होऊन त्यामध्ये सर्वानुमते विजय भगरे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले. ह्यावेळी कार्याध्यक्षपदी सचिन हेंबाडे, उपाध्यक्षपदी माळाप्पा शिंदे व प्रसाद कसबे, खजिनदारपदी अविनाश मेटकरी, सचिवपदी महेश वटारे, प्रसिद्धी प्रमुखपदी बापू मसाळ यांची निवड यावेळी करण्यात आली. सुरुवातीस मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करण्यात आले. सदर प्रसंगी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट दत्तात्रय तोडकरी, शिवाजी केंगार, प्रमोद बिनवडे, प्राध्यापक मनोज अवधूत, बाबासाहेब सासने, औदुंबर डावरे, ज्ञानेश्वर भगरे, मोहन माळी, समाधान फुगारे, केशव जाधव, दावल इनामदार, भीमराव मोरे यांच्यासह महादेव धोत्रे, महेश पाटील, अक्षय पवार, सुनील कसबे, राजेंद्रकुमार जाधव, प्रवीण गांडोळे, प्रशांत माळी, रोहिदास बोरकडे, दादा लवटे, दत्तात्रय कांबळे, संतोष मिसाळ, दिगंबर गरंडे, अमीर अख्तर, संभाजी मस्के, राहुल मस्के, बिराप्पा भडंगे, बालाजी टुले आदी उपस्थित होते.